नीरा ते पुणे पी एम पी एलची बस सेवा आजपासून सुरू. ग्रामस्थांनी केले उत्साहात स्वागत. हडपसर ते नीरा या मार्गावर बंद पडलेली पी एम पी एलची बस सेवा आज रविवारपासून पुन्हा सुरू करण्यात आली. आज रविवारी सकाळी नीरा येथून सरपंच तेजश्री काकडे यांच्या हस्ते या बसचं पूजन करून त्याचबरोबर पुंज- पुरंदर पंचायत समितीचे माजी उपसभापती लक्ष्मणराव चव्हाण यांच्या हस्ते बसला नारळ फोडून ही बस सेवा सुरू करण्यात आली. यावेळी मान्यवरांनी या बसमधून नीरा शहरातून प्रवास केलाय. ही सेवा सुरू केल्याबद्दल लोकांनी समाधान व्यक्त केलंय. तर दर साठ मिनिटांनी एक बस या मार्गावर धावणार आहे. नीरा ते सासवड आणि नीरा ते हडपसर अशी ही बस सेवा असणार आहे. यापूर्वी सुद्धा ही बस सेवा सुरू होती, मात्र मागील दोन वर्षात ही बस सेवा बंद पडली होती. मात्र नीरा येथील काही लोकांच्या मागणीनुसार ही बस सेवा पुन्हा सुरू करण्यात आली. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. अजित पवार यांच्या आदेशानंतर पी एम पी एलची ही बस सेवा सुरू करण्यात आली आणि याचा फायदा हा नीरा आणि परिसरातील लोकांना होणार आहे.
दीड वर्षापूर्वी ही बस सेवा खंडित झाली आणि त्यानंतर आता आम्ही अजितदादांना, पालकमंत्री यांना भेटल्यानंतर अजितदादांना विनंती केली की पूर्वी गाडी दीड वर्षापूर्वी बंद झालेली पुन्हा चालू करावी, कारण लोकांच्या अतिशय फायद्याची आहे. कारण नीरा गावातून परिसरातून एम I D C असेल, सासवड कॉलेजला असेल, पुण्याला, पुन्हा म्हटलं तर विद्येचं माहेरघर म्हणून निरेतून या परिसरातून विद्यार्थी ती विद्यार्थी पुण्याला रोजची शिक्षणासाठी जाणारे आहेत आणि त्यासाठीच खरं तर हा लोकांच्या उपयोगी असणारी बस सेवा अजितदादांना सांगून पुन्हा चालू करण्यात आली. ही सर्व महायुतीच्या प्रयत्नातून ही बस सेवा पुन्हा सुरू झाली.
अनेक दिवसा पाच वर्षापासून यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो. रेल्वेचे वेळापत्रक बदललं होतं. सकाळी पहाटे चारला असणारी सह्याद्री पाच सव्वा पाचला चालू झाली होती. पाच चाळीसची पॅसेंजर बंद झाली होती. एस टीच्या बऱ्याच संख्या फेऱ्या कमी झाल्या होत्या. नीरा स्वारगेट सकाळी सहाला असणारी गाडी बंद झाली होती. त्यामुळे आम्ही पी एम टी चालू व्हावी म्हणून मागणी केली होती. दीड वर्षापूर्वी पी एम टी बी चालू झाली होती, पण पी एम आर डीचं कारण देऊन ती पी एम टी बंद केली होती. परंतु पुन्हा महायुतीच्या सर्व निरेतील कार्यकर्त्यांनी कुठल्याही श्रेयवादात न अडकता सर्वांनी प्रयत्न करून पी एम टी पुन्हा चालू केली. त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो आणि पी एम टी कायम चालू कशी राहील याचीही दक्षता त्या कार्यकर्त्यांनी घ्यावी यासाठी मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
पी एम पी एलची सेवा मागे देखील महायुतीच्या काळात चालू होती, परंतु काही कारणास्तव ती सेवा बंद करण्यात आली होती. महाविकास आघाडीचं सरकार आलं, ती सेवेला थोडासा कुठेतरी खंड पडला, परंतु पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आणि या महायुती सरकार आले असताना पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून आणि सर्वच लोकांच्या प्रयत्नातून खरं तर ही पी एम पी एल सेवा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सुरू झाली. या पी एम पी एल सेवेमुळे या भागातील तरुण असतील, या भागातील विद्यार्थी असतील, या भागातील नोकरदार वर्ग असेल, या सर्वांना त्या ठिकाणी Jejuri M I D C, Pune, Saswad या ठिकाणी जाणं सोयीस्कर त्या ठिकाणी होतंय. एस टीची गर्दी पाहता ही सेवा काही पद्धतीने चालू होणं गरजेचं होतं. या भागाच्या नवनिर्वाचित खा- राज्यसभेच्या खासदार आदरणीय सुनेत्राताई पवार यांना देखील आम्ही सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी विनंती केली की ही सेवा चालू करण्यासाठी वहिनी साहेब आपण थोडासा पुढाकार घ्यावा आणि त्यांच्या पुढाकाराने आदरणीय अजितदादांच्या मदतीने त्या ठिकाणी पी एम सी एल सेवा त्या ठिकाणी सुरू झाली. याचा आनंद पूर्ण निरेकर परिसर या सर्व भागातल्या लोकांना त्या ठिकाणी आहे. त्यामुळे ही सेवा अशीच चालू राहावं अशाच शुभेच्छा त्या ठिकाणी मी देतो.
गे- मागील दोन वर्षापूर्वी नीरा हडपसर ही पी एम पी एल सेवा त्या ठिकाणी पी एम आर डीचा हद्दीचं कारण सांगून बंद करण्यात आली होती. या मागणीसाठी पुन्हा एकदा आज माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे वारंवार अ, मागणी करत असताना अजितदादांनी त्या ठिकाणी पी एम पी एल त्या पुणे क्षेत्रातील अधिकाऱ्यांबरोबर अ, चर्चा करून नीरा आणि हडपसर ही पी एम पी एल सेवा चालू केल्याबद्दल माननीय अजितदादा पवार आणि महायुतीचे सर्व प- प्रमुख नेत्यांचे आणि निरेतील सर्व पदाधिकाऱ्यांचे त्या ठिकाणी आभार व्यक्त करताना आनंद होत आहे आणि या ठिकाणी त्यांना शुभेच्छा आणि पी एम पी एल सेवा चालू राहण्यासाठी, कायम चालू राहण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू. धन्यवाद.
सर्वसामान्य जनतेच्या दळणवळणासाठी, प्रवासासाठी आदरणीय पालकमंत्री अजितदादा पवार आणि नूतन खासदार सुनेत्रा वहिनी पवार यांच्या प्रयत्नातून जी ही, ही सेवा चालू झाली त्याबद्दल नीरा आणि नीरा परिसरांच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन करून आभार मानतो. धन्यवाद.
रविवार दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस रोजी आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून हडपसर नीरा आणि हडपसर वीर हे दोन रूटची आपण मागणी केली होती. आज त्या पहिल्या रूटचं अनावरण सो लोकार्पण सोहळा सुरू झालेला आहे. बसेसची वारंवारता साठ मिनिटाला आहे. दर दिवसाला एकशे वीस रुपयाचा पास आहे आणि चाकरमान्यांसाठी पी एम पी एल प्रशासनाकडून दीड हजार रुपयाचा मासिक पास देण्यात आलेला आहे. याचा मुख्य उद्देश होता बस चालू करण्याचा की हडपसर, सासवड आणि Jejuri M I D C या भागात जाणाऱ्या विद्यार्थिनी महिला या महिलांना कुठल्याही प्रकारच्या बसेस थांबत नव्हत्या. त्याचा सतत सातत्याने अनिलांना आणि मी स्वतः पाठपुरावा केला आणि त्याची दखल घेत मागच्या शुक्रवारी अजितदादा पवार यांनी डॉक्टर संजयजी कोलते पी एम पी एलचे अध्यक्ष व्यवस्थापक यांना आदेश दिले की तात्काळ हे बंद असलेले रूट चालू करावेत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी लोकांना एकच विनंती करतो की आपल्यासाठी ही बस चालू केलेली आहे, तर सर्वांनी जास्तीत जास्त या बसेचा फायदा घ्यावा एवढंच सांगतो. धन्यवाद.
टोटल पहिली बस आपली तिथून पाच पस्तीसला निघणार आहे. पहिली बस इथून येईल, त्याच्या अगोदरची एक बस असणार ते मुक्कामी बस असेल. मुक्कामी बस सकाळी सहा पन्नासला इथून जाईल, ते सासवडपर्यंत राहणार आहे. सासवडवरून गाडी इथे येणार, इथून गाडी ती परत आपल्या इथून स दहा पन्नासला गाडी सव्वा दहाला इथे सुटेल ती गाडी मुक्कामी. त्यानंतरची दुसरी फेरी असेल ती बस एका तासाने, म्हणजे प्रत्येक बसची फ्रिक्वेन्सी एक एक तासाने दिलेली आहे, त्याप्रमाणे गाडी एक एक तासाने इथनं सासवड, सासवडनंतर शेवटच्या ट्रिपा जाताना हडपसरला जाणार आहे.
त्यामध्ये एक गाडी मुक्कामी ठेवलेली आहे. ती मुक्कामी गाडी संध्याकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी निघेल. ती दुसऱ्या दिवशी इथून सहा पन्नासला सुटेल ती गाडी.
असं किती फेऱ्या असणार दिवसभरात?
टोटल जवळजवळ एक एक तासाच्या अंतराने एक आठ सात ते आठ फेऱ्या राहतील
दिवसभरात.
दिवसभरात.
सर्वप्रथम मी अजितदादा, आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि तसेच पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार असतील, त्यानंतर आताच नुकतेच राज्यसभेवर ज्यांची निवड झाली त्या आपल्या खास नवनिर्वाचित खासदार सुनेत्रा वहिनी पवार असतील, यांचे मी आभारी आहे. आणि तसेच मी पी एम पी एलचे जे प्रशासक आहे प्रशासन आहे त्यांचे मी आभारी आहे. निरा शिवतक्रारच्या प्रथम नागरिक या नात्याने सर्व नागरिकांकडून जी पी एम पी एल चालू झाली, जी महायुतीच्या महाविकास आघाडीच्या काळात चालू झाली होती, पण काही कारणास्तव ती बंद पडली आणि आता पुन्हा महायुतीच्या काळात सर्वांच्या मदतीने दादा असतील, सुनेत्रा वहिनी असतील किंवा पी एम पी एलचं प्रशासक असेल, तर सर्व ना सर्वांच्या मदतीने जी पी एम पी एल नीरा ते हडपसर चालू झाली आहे, त्या त्या निमित्ताने मी सर्व नागरिकांच्या वतीने त्यांचं अभिनंदन त्यांचे आभारी आहे, आभार व्यक्त करते. कारण की नीरा व नीरातील परिसरातील अनेक विद्यार्थी असतील की जे सासवडला वगैरे, जेजुरी सासवड किंवा पुणे असतील पुणे असेल तिथे शिक्षणासाठी जातात. त्यानंतर जेजुरी एम I D सीला बऱ्याच लेडीज या कामानिमित्ताने जात होत्या. लोकांची खूप गैरसोय गैरसोय होत होती, ते आता कुठेतरी सुरळीत होईल असं वाटतं. आणि सर्वांचे पुन्हा एकदा नीरा शिवतक्रारचे एक प्रथम नागरिक म्हणून आभारी आहे. धन्यवाद.